त्या Solapur चं वैभव एक होतं. एकेकाळी मँचेस्टरसारखा कपडा या Solapur मध्ये निघत होता आणि सोन्याचा धूर निघत होता. पण आज आमच्या Solapur मधले मुलं शिकून Solapur सोडून बाहेर जाण्याची पाळी येत चाललेली आहे आणि ते परत सोन्याचे दिवस आमच्या Solapur ला परत येऊ दे याच्यासाठी मी बाप्पाला पूजा करत असताना ही मागणी केली. आणि आपण पाहताय की सगळ्या भागातून दररोज वाढता पाठिंबा त्या ठिकाणी मिळतोय. कारण वीस वर्ष ज्यांना संधी दिली, वीस वर्षामध्ये त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे अधिकार होते, पाच वर्ष पालकमंत्री होते, आठ दहा खाती होती, त्या खात्यांचा कुठलाही उपयोग Solapur ला झाला नाही किंवा वीस वर्षाच्या पालकमंत्र्याचा उपयोग सोलापूरकरांसाठी काही करून दिला नाही. Solapur चा
महाविकास आघाडीचा शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा महेश अण्णा तुम आगे बढ़ो.
आणि आज ज्यांनी आमची वोट बँक म्हणून जे कायम लोकांना सांगत होते, आज ते सर्व मारवाडी समाजाचा सुद्धा आशीर्वाद मला या ठिकाणी मिळाला आहे. ह्या समाज विचार करून मतदान करणारा समाज आहे आणि त्यांनी विचार करून आता बदल हे का घडवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं मला या संधी मिळेल आणि त्यांच्या संधीचं दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवेन एवढी हमी या निमित्ताने मी सगळ्याला देऊ इच्छितो.
मी अ, आमच्याकडे आज महेश अण्णा कोठे साहेब आलेत आणि मारवाडी समाजाला जसं त्यांनी आव्हान केलं की थोडं मला एक बदल थोडं बघून करा तुम्ही, तुम्हाला फरक जाणवेल, तर त्या हिशोबानं त्यांनी आमच्याकडं आलेले आहेत वोट मागायला. आम्ही त्याचा सकारात्मकपणे विचार करू एक पब्लिक म्हणून. अ, त्यासाठी आल्याबद्दल आणि गोटू शिंदे साहेबांचंही आणि महेश अण्णा कोठे साहेबांचंही खूप खूप धन्यवाद.
बापू या की इकडं.
मागे मागे मागे.
तर त्यांना दिसतो जे की आहे, तर त्यांनी त्यांना जे काय मनोगत आहे दोन मिनिटात व्यक्त करून आणि मग आपण सुरुवात करूया.
आम्हाला शिकवायला.
एक मिनिट, सगळ्यांना एक नम्र विनंती.
उभारून घ्या, उभारून घ्या, उभारून.
तुम्ही जावा.
यशस्वी भव, विजयी भव.
हे आपल्याला माहिती आहे, एक साधा नगरसेवक आज Solapur शहराचा इतका मोठा विकास करू शकतो, तर आज आपण जर त्यांच्या हातामध्ये आपला शहर उत्तरचा मतदारसंघ दिलो तर त्याचं सोनं केल्याशिवाय ते राहणार नाहीत. हे त्यांचे मनापासून आज आताची हे जिद्द नाही आहे त्यांची, एकोणीस दोन हजार एकोणीसपासून त्यांच्या मनामध्ये आहे, पण त्यांना आपण संधीच दिलेलीच नाही आहे. संधी देण्यासाठी आता हा एक सुवर्ण क्षण आहे. या संधीचं सोनं करण्याची आपल्या हातामध्ये एक शक्ती आहे, ती शक्ती अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती ओपन करा आणि समोरच्या व्यक्तीला आपण दाखवून द्या की जे स्वप्नात होतं ते वास्तवात आणलं, ते वास्तवात आणण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आ-, आपल्या सर्व पंदे कॉलनीच्या वतीने मी एवढं सांगू इच्छितो की अण्णांना आम्ही भरघोस मताने पंदे कॉलनीमधून निवडून देऊ.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.